आयोजन कमिटीनं सांगितलं होतं. आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचा सहा नंबरचा मान भटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी आई वाघजाई प्रसन्न मिलिंद सेडाईर गिरवीकरांचा घरचा साज बच्चा आणि उमऱ्या ते आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे सहा नंबरचे मानकरी ठरले. क्वार्टर फायनलचा पाच नंबरचा मान भटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी मोरजाई प्रसन्न विजयदादा जवळकर मोरोजीकरांचा बावरे आणि रामोस्वारीकरांचा सुंदर आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे पाच नंबरचे मानकरी ठरले. आज संपन्न झाला निमसोडकरांचं ओपनचं भव्य दिव्य मैदान आणि त्या मैदानामधील क्वार्टर फायनलचा चार नंबरचा मान भटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी जय बाळवा प्रसन्न लक्षा फॅन्स क्लब बिदालकरांचा लक्ष आणि त्यांच्यासोबत मोडनिंबकरांचा भारत ते आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे चार नंबरचे मानकर ठरले. तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री संत बाळा प्रसन्न डबल हिंद केसरी माऊली फॅन्स क्लब संजय सरगर गिरवीकरांचा माऊली आणि त्यांच्यासोबत सरकार बापूसाहेब अंबाजी लिंबाजी राम प्रसन्न टेंभुर्णीकरांचा गोल्डन ते आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे तीन नंबरचे मानकर ठरले. क्वार्टर फायनलचा दोन नंबरचा मान भटकावला. तास क्रमांक एक व धावलेली गाडी आई सतीश सामदादा प्रसन्न सचिन हिरालाल जाधव सूरज विरकर यांचा अंबक एक्सप्रेस दबंग आणि माधवनाना मावळ प्रतीक जाधव नाशिक यांचा बासमासूर आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे दोन नंबरचे मानकर ठरले. आणि आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मान भटकावला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी पेडगाव हिंद केसरी नंद्या वाई पेलवान रुद्र डोंगरे वाई बडेबाबा प्रसन्न साम्राज्य सोमनाथ सांगवे कॅप्टन फॅन्स क्लब निमसोड या नावावरती गाडी पळाली. कळंबे यांचा शंभू आणि त्यांच्यासोबत भोला शंकर ते आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे एक नंबरचे मानकर ठरले. विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.